नमस्कार माता भगिनींना. आणि झाला का सगळ्यांचा फराळ बनवून? तर हो, सर्वांचाच फराळ बनवून झालाय. आणि आता उरली ती गोष्ट कुठली? फराळ बनवून झाल्याच्या नंतर उरले आपलं तेल. आणि तेल तर तुम्हाला माहिती आहे, आता सगळं तेल असं खराब झालेलं असतं, कारण सगळे पदार्थ आपण तळून झालेले असतात. चकली, करंजी, लाडू, म्हणजे असं बरेचसे सगळ्याच वस्तू आपण त्या बिगर तेलाची तर कुठलीच होत नाही. म्हणून आपले आता तेलामध्ये सगळ्या वस्तू तळून झाल्यात आणि त्या वस्तू तळून झाल्यामुळं आपलं तेल शिल्लक राहिलं आहे. आणि शिल्लक तेलाचं आता करायचं काय, म्हणजे शिल्लक तेल असं खराब झालेलं तेलाचं करायचं काय, तर काय करायचं या तुम्हाला सांगतो मी. तर आता तळून वगैरे झालं आहे आणि आपलं तेल असं शिल्लक राहिलं आहे. प्रत्येक माता भगिनीच्या घरी असे तेल शिल्लक राहिले बघा, बरोबर आहे का? आणि तेल शिल्लक राहिल्याच्या नंतर हे असं आता तेल आता आपल्याला भाजीमध्ये टाकू शकत नाही, काय कालवण बनवू शकत नाही किंवा ह्याच्यापासून काहीच बनवू शकत नाही असं तुम्हाला वाटतंय. पण हेच तुम्हाला तेल मी स्वच्छ करून दाखवणार आहे. असं की जे पहिलं आपण तेल कढईमध्ये ओतलं होतं, म्हणजे ज्यावेळेस आपण फराळ बनवायला घेतला होता त्याच पद्धतीने आपलं नवीन तेल जसं होतं असं कोरं करकरीत तेल मी ह्या तेलापासून असं उपयोगात आणणारं तेल आपण तयार करणार आहे. ते तर कसं करणार आहे तर सांगतो तुम्हाला की आपण त्याच्यासाठी काय घेतलं आहे. हा घेतला आहे आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतला आहे हा बटाटा, कच्चा बटाटा आहे, शिजवून घेतलेला नाही, कच्चा बटाटा आहे. तर ह्या दोन साहित्याच्या म्हणजे ह्याच्यापासून आपण तेल आपण नवीन असं करकरीत चकचकीत तयार करणार आहे पहिल्यासारखं. हे पिवळस वगैरे असं काहीच राहणार नाही. असं तेल आपण निवळसंग एकदम पाण्यासारखं, म्हणजे ज्यावेळेस आपण ओतलं होतं तसं तेल तयार करणार आहे आपण. तर ते कसं करायचं आहे चला सांगतो तुम्हाला. तर सर्वप्रथम तर आपल्याला काय करायचं आहे, गॅस घ्यायचा आहे चालू करून. आणि हा घेतला आहे आपण, आता तुम्ही बघू शकता हा गॅस आपण फास्टवरती ठेवला आहे, कारण आपल्याला गॅस तेल लवकर तापण्यासाठी आपण गॅस फास्ट केला आहे. तर हे बघू शकता. आणि तेल ठेवलं आहे आपण तापायला. आणि तेल आता आपल्याला काय करायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी का आपल्याला काय करायचं, आता तेल गरम होऊस तर काय करायचं, म्हणून तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हा आपण घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. हा कुठं पण दुकानामध्ये किराणामध्ये उपलब्ध असतो किंवा आपल्या घरात तर असतोच. आपण मच्छी वगैरे बनवत असतो, ती मच्छी कडक होण्यासाठी आपण काय करत असतो, कॉर्नफ्लॉवरचा वापर करत असतो. किंवा समोसे तळताना आपण समोशामध्ये पण कॉर्नफ्लॉवरचा वापर करत असतो. तर कॉर्नफ्लॉवर कुठं पण भेटते, 10 रुपयात एवढं येते. तर आपण काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपलं तेल बघायचं किती आहे ते. हे बघू शकता तेल आता आपलं थोडं आहे, म्हणून आपण काय करायचं आहे, असं 1 2 3 आणि हे 4, हे 4 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये करायचं आहे पाणी मिक्स. हे साधं पाणी आहे आपलं, जास्त पण पातळ करायचं नाही आपल्याला. हे जे आपण मिश्रण तयार करणार आहे बघू शकता तुम्ही. तर हे अशा पद्धतीने बघा आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे असा कॉर्नफ्लॉवरचा पातळ असा, हे अशा पद्धतीने. आणि तोपर्यंत आपलं बॅटर तयार होऊस तर आपलं हे बघा तेल पण गरम व्हायला लागले. आणि तेल बघा तुम्ही असं किती घाण दिसतंय, त्याच्यावरती ते काळं काळं पण ते आलेलं आहे साईडला बघू शकता तुम्ही इथं. तर ते आपण करंज्या चकल्या किंवा काय काय आपण तळलेलं आहे त्याच्यामुळे ते हळद वगैरे त्या मिक्स होऊन ते तेल पण असं पिवळसर किंवा लालसर दिसायला लागलं आणि ते तळल्यामुळं हे बघू शकता तुम्ही हे काळपट काळपट झालेलं आहे आणि ते काही निघत नाही. मग त्याच्यासाठी आपण ह्याचं जे मिश्रण आहे जे आपण तयार केलं आहे कशाचं, कॉर्नफ्लॉवरचं, ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा मग ते कसं भारी मस्तपैकी आपलं तेल स्वच्छ होतं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण वळकून घ्यायचं की ह्या तेलावरती आता तेल तापलं आहे चांगलं आणि बुडबुड्या आल्यात, हे तर वळकून घ्यायचं की तेल तापलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपलं कॉर्नफ्लॉवर आहे ते हे तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण असं आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गॅस करायचा आहे कमी. आता हे बघू शकता आपण गॅस कमी केला आहे आणि कॉर्नफ्लॉवर आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपल्याला काहीच करायचं नाही, त्याला नुसतं एकदम असं तसंच ठेवायचं आहे आणि तुम्ही हलवत वगैरे काय बसू नका त्याला, कारण त्याच्या ज्यावेळेस बुडबुड्या कमी होतील त्यावेळेसच आपल्याला ते बाहेर काढायचं आहे, तोपर्यंत त्याला शांत होऊ द्यायचं आहे कमी गॅसवरती. बघू शकता तुम्ही इथं आपण कमी गॅस ठेवलेला आहे आणि त्या कमी गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, ते तसंच ठेवायचं आहे. त्याच्या बुडबुड्या कमी झाल्या की मग आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही तेलामध्ये आता बघा आपलं हे तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्यात आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण टाकलेलं होतं ह्याचं हे काय म्हणतात त्याला कॉर्नफ्लॉवर, ते आपल्याला हळूहळू आता हे तेल नितळू द्यायचं आणि काढून घ्यायचं. हे बघू शकता ह्याला आता हे सगळं काळं बघा, ह्या कॉर्नफ्लॉवर बघा किती काळा झाला आहे, त्याला सगळं आपली जी घाण होती ती सगळी आता ह्याला चिटकून आली आहे बघा. बघू शकता तुम्ही कॉर्नफ्लॉवर कसा काळा एकदम दिसायला लागला आहे. तर त्याला जे आपली घाण होती किंवा जे आपलं तळून जे करपलेले पदार्थ पडलेले होते त्याच्यात ते सगळे बघा ह्याच्यात ह्याला निघुललेत आता. आणि तरी पण आता आपलं आणखीन पण थोडंसं तेल आपलं जे हळद किंवा जे काही जळून त्याच्यामध्ये हे झालं होतं पिवळं, ते आता बऱ्यापैकी आता फरक पडला बघा तेलामध्ये. आता थोडंसं निवळ व्हायला लागलं आहे. तर आणखीन पण आपलं तेल आता निवळ झालेलं नाही, हे बघू शकता तुम्ही. त्याला बघा हे काळं काळं सगळं चिटकून आलं आहे बघा. तर अशा पद्धतीने थोडंसं आपलं तेल आता निवळलं आहे. तर आणखीन पण आता तुम्ही बघू शकता आपलं तेल निवळलं नाही. तर आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे की आणखीन आता पांढरं शुभ्र काढण्यासाठी आता आपण काळपटपणा तर काढलेला आहे त्याच्यातला, पण जे आपण चकली वगैरे काय ते तळलेले असन किंवा तिखट काय तळलेलं असन तर त्याची चटणी हळद ह्या तेलामध्ये मिक्स झाली आणि तेलाचा कलर चेंज झाला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला एक घ्यायचा आहे बटाटा, एक बटाटा घ्यायचा आहे आणि बटाट्याचे आपल्याला काय करायचं आहे, काप करायचे आहेत. तर काप अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याचे करायचे आहेत की तुम्ही ते इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, फ्रेंचाईज कसं म्हणतात त्या पद्धतीने आपल्याला एक चौकोनी किंवा जसे जमतील तसे का आपल्याला फक्त काय करायचं आहे, याचं काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे जमतील तसं तुम्ही काप करून घेऊ शकता. पण ह्याचा आपल्याला काय करायचं आहे, तेल शुद्ध करायचं आहे म्हणून आपण त्या पद्धतीने घेऊ करून आणि दिसायला पण चांगलं ॲक्टिव्ह दिसतंय म्हणून आहे अशा पद्धतीने आपण हे फिंगरप्रिंट्स किंवा फ्रेंचाईजचे जे काप असतात अशा पद्धतीने आपण तयार केलेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा पण घेऊया बटाटा कापून, त्याच्या पण घेऊया असेच काप करून. तर आता परत आपल्याला काय करायचं आहे, आपण हा बटाट्याचे जे फ्रेंचाईज काप आहेत ते घेतले तयार करून आणि त्याच्यानंतर परत आपल्याला गॅस हा फुल करायचा आहे आणि फुल गॅस करून परत आपल्याला तेल गरम करायचं आहे. जे थोडं थंड झालं होतं त्याला परत एकदा उकळी फुटू द्यायची आपल्याला चांगली आणि उकळी फुटल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं ते सांगतो मी परत. तर आता आपण बटाट्याचे काप करून घेतलेत आणि बटाट्याचे काप आपण ठेवूया साईडला. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला हे आपण जो कॉर्नफ्लॉवर आणला आहे तो परत एकदा आपल्याला घ्यायचा आहे, कारण एक किंवा दोन ह्याच्यामध्ये ते तेल स्वच्छ होत नाही. परत एकदा आपण हे 4 चमचे घेतलेत आपण. त्याच्यानंतर आपण करूया ह्याच्यामध्ये पाणी ॲड, म्हणजे दुसऱ्यांदा परत दुसऱ्या वेळेससुद्धा आपण पाणी ॲड करतोय बघा ह्याच्यामध्ये. आणि हे बॅटर आपल्याला घ्यायचं आहे हलवून छान असं, हे बघू शकता तुम्ही. हे असा बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि काय करायचं आपल्याला, परत एकदा आपल्याला हा कढईमध्ये सोडायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही हे बुडबुड्या किती वर यायला लागल्यात आणि जशा बुडबुड्या येतील तसं ते काळं जे आहे ते आपलं ह्याला कॉर्नफ्लॉवरला चिटकून येणार आहे बघा. आणि तेल हे बघू शकता आता आपलं तेल कलर बदलायला लागला आहे बघा. आता भरपूर असं तेलाचा कलर वेगळा दिसायला लागला आहे, म्हणजे पहिल्यासारखा नवीन दिसायला लागला आहे. पण आणखीन एकदा आपण दुसरं हे केल्याच्या नंतर बटाट्याचं हे केल्याच्या नंतर आणखीन आपला कलर चेंज होणार आहे. तर आता हे बघा व्हायला लागलं आहे शांत. आता आपण गॅस कमी ठेवला आहे आणि हे जरा पूर्णपणे असं शांत झाल्याच्या नंतर तेल आपण काय करायचं आहे हे काढून घ्यायचं आहे आपल्याला, ते पूर्ण कडक होऊ द्यायचं. तर बघू शकता तुम्ही आता जे काळपट डाग होते म्हणजे जे काळं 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 जे ह्याच्यावरती काही साठलेलं होतं ते पहिल्या ह्याच्यात जास्त निघलं आणि दुसऱ्या ह्याच्यात बघा आता हे कमी निघलं आहे बघा. आणि तेलाचा कलर तर आपला आता पूर्णपणे हा बदलून गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. पहिल्यापेक्षा तेल आता थोडंसं आणखीन स्वच्छ झालं आहे आता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे हे बघू शकता तुम्ही, हे कॉर्नफ्लॉवरचं हे असं तयार झालं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे आपण बटाटे घेतलेले आहेत हे बटाटे आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचे आहेत, हे असे झाऱ्यावरती. तर आपण हा घेतलेत आता झाऱ्यावरती हे बटाट्याचे काप म्हणजे फ्रँचायझी. आणि आपण गॅस कमीच ठेवला आहे कारण हे ओतू जात असतं, म्हणून आपण आता हे हळूने आपण बटाट्याचे काप ह्याच्यामध्ये सोडूया. तेल आपलं नॉर्मल गरम होतं, बघू शकता तुम्ही. हे राहिलेले पण आपण बटाट्याचे काप ह्याच्यावरती घेऊया सोडून तेलामध्ये. आणि ह्याला पण आपल्याला आता हलवायचं नाही, हाय असंच आपल्याला शांत ठेवायचं आहे आता ते. त्याच्यानंतरच आपल्याला काय असेल, ज्यावेळेस त्याच्या जे बुडबुड्या आपल्या कमी होतील ज्या आता ह्या तेलाच्या, त्यावेळेस बघा हे तेल आपलं ज्यावेळेस आपण बटाटा त्यातला काढून घेईन त्या टायमिंगला आपला तुम्ही बटाटा बघू शकता आणि तेल पण बघू शकता किती छान होतं ते. तर ह्याला हो द्या आता ह्याच्या बुडबुड्या आपल्याला शांत. तर आता बघू शकता मित्रांनो आपलं बऱ्यापैकी आता हे बघू शकता तुम्ही तेल मगाशी कसं दिसत होतं आणि आता आपण हे बटाट्यामुळं बघा हे तेल आपलं कसं स्वच्छ दिसायला लागलं आहे बघा, जेणेकरून की आपण हा पहिल्यांदाच तेल ओतलं आहे असं कढईत असं दिसायला लागलं आहे बघा. आणि आपले फ्रँचाईज बी म्हणजे फिंगर चिप्स पण तयार झाले व्हायला लागलेत बघा, हे बघू शकता तुम्ही. आणि तेल पण आपलं किती स्वच्छ दिसायला लागलं हे बघू शकता तुम्ही. तर आपण काय काय केलं आहे, आता आपण गॅस थोडासा कमी करू, गॅस आपण वाढवला होता कमी करू आणि ते आणखीन पण तेल आपल्याला स्वच्छ होऊ द्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही आता हे आपले बटाट्याचे फ्रँचाईज म्हणजे फिंगर चिप्स आपले जवळजवळ तळून पण झालेत. आणि आपलं जे तेल आहे ते बघू शकता तुम्ही, तेल पण आपलं स्वच्छ असं दिसायला लागलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. पहिल्या तेलामध्ये तुम्ही रिवर्स करून व्हिडिओ बघू शकता, पहिलं तेल आपलं कसं दिसत होतं. आणि आपण फक्त आता काय केलेलं आहे की कॉर्नफ्लॉवर आणि हे बटाट्याच्या साहाय्याने हे बटाटा तळून घेतला आपण, त्याच्या साहाय्याने आपलं तेल बघा हे पहिल्यासारखं नवीन असं तेल दिसायला लागलं. आता हे थोडंसं पिवळसर पिवळसर दिसतंय आता पूर्णपणे, म्हणजे थोडंसं आणखीन अंश आहे त्याच्यात, पण पहिल्यापेक्षा आणि आताच्या तेलामध्ये किती फरक दिसलाय तर बघू शकता मित्रांनो. तर आपण काय केलं ह्याच्यासाठी की पहिल्यांदा आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं 2-3 चमचे तेलाच्या मापात, तर त्यावेळेस बघू शकता तुम्ही हे किती काळं निघलं त्याला, हे दिसतंय का तुम्हाला काळपट काळपट, हे किती काळं करपलेलं निघलं. त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांदा टाकलं, त्यावेळेस पण थोडंसं काळपट काळपट निघलं, त्यावेळेस एवढं काही काळपट नाही निघलं. पण ज्यावेळेस आपण बटाटा टाकला त्यावेळेस आपलं तेल जे आहे ते हे बघू शकता तुम्ही, असं एकदम पांढरं शुपट असं तेल दिसायला लागलं की जेणेकरून आपण आत्ताच कढईत ओतले, तर अशा पद्धतीने असं आपलं तेल दिसायला लागले. तर आता तुम्ही म्हणत असाल की हे कालवणाला पण वापरू शकतो का, तर हो, आपण आता हे कालवणाला पण वापरू शकतो, म्हणजे भाजी बनवण्यासाठी, चपात्यांना लावण्यासाठी आपण तेल वापरू शकतो, किंवा मासे तळण्यासाठी, चिकन फ्राय करण्यासाठी, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आपण आता हे तेल वापरू शकतो. आता फराळ तर आपला बनवून झालेला आहे, परत आपण तोच फराळ आपण डबल तळणार आहे का नाही, तर हे तेल आपण प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे भाजीसाठी वापरू शकतो, तेला म्हणजे चपातीला तेल लावण्यासाठी वापरू शकतो, हे असे बटाट्याचे फ्रेंचाईज करायसाठी आपण म्हणजेच फिंगर चिप्स बनवण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होतोय. म्हणजे तेलाचे भरपूर उपयोग आहेत. फक्त एवढंच की आपण तेल जे आपण वापरलेलं आहे ते दिव्यांसाठी आपण कधीच वापरत नाही, ते शास्त्रात पण बसत नाही, म्हणून आपण ह्या पद्धतीने परत आपण असं हे तेल आपण परत एकदा तयार करू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, आपण जो आता जे जुनं तेल नवीन करण्यासाठी जो जुगाड वापरला आहे तो जर आवडला असला तर नक्की आपल्या भावाला लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.